नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 25 जून 2025, दुपारचे वाजले आहे 3:30 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत तेथील कांदा मार्केटला दुपारचा कांदा लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, हा दुपारचा कांदा लिलाव आहे. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर एक नंबरचं जे शेड आहे त्यामध्ये दोन लाईन या ट्रॅक्टरचे लागलेले आहे व पलीकडे जे दोन नंबरचं शेड आहे त्यामध्ये दीड लाईन आहे पिकअपची लागलेली आहे. म्हणजे जवळपास 250 ते 300 मध्ये आजची आवक आहे. मित्रांनो, थोड्याच वेळात बाजारभाव जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला मित्रांनो, बाजारभाव बघू आजचे. ड्राय माल आहे, मीडियम साईज आहे. काय भाव गेला हो? 1350, 1350, 1350 rupees. Rejection आहे. काय भाव गेलो? 661. बरं, 661 रिजेक्शन आहे मित्रांनो. खाद काय भाव गेले दादा हे? 650 रुपये. खादच आहे, रिजेक्शन, 650 रुपये. ड्राय माल आहे मित्रांनो आपण, मीडियम साईज आहे. काय भाव गेले काका हे? 1560. बरं, 1560, 1560 रुपये. कुठला माल आहे आपला? सिंगाशी. कोणतं बियाणं हो? कोणतं बियाणं होतं? बरं, 1560 रुपये. काय भाव गेले काका हे? 1380. हलकासा डॅमेज आहे, 1380 रुपये. कुठला माल आहे हो? वडारी भोई. ओके, 1380 रुपये. बघू पुढं. काय भाव गेले दादा हे? 1500, 1500, 1500 rupees. Super quality एकदम. 45, 50, 55 mm size आहे. कुठला माल आहे दादा?
निघवेल.
1505 रुपये, 1505 रुपीज. कोणतं बियाणं होतं दादा हे? Red four. Red फोरचं बियाणं आहे. 1505 रुपये बाजारभाव भेटलेला आहे. बघू पुढं. सुपर क्वालिटी आहे आपण, ड्राय माल एकदम. 55-60 mm साईज आहे. काय भाव गेले हो? 1500, 1500 रुपये, 1500. भाव गेले आपले? 1365, 1365. कुठला माल आहे दादा? काय भाव गेले? 1500. गोल्टी काय भाव गेली दादा गोल्टी? 670. ओके, 670, 670 रुपीज गोल्टी आहे. सुपर क्वालिटी, 55-60 mm साईज आहे. काय भाव गेले काका हे? किती गेले? 1556, 1556, 1556 rupees. कोणतं बियाणं हो?
प्रसिद्धी. बरं, कुठला माल आहे? देवरगाव. किती माल आहे घरी? घरी किती माल आहे? दोन ट्रॅक्टर. 1556 रुपये. सुपर क्वालिटी एकदम. बघू पुढं. काय भाव गेले होय? किती गेले? 900. रिजेक्शन आहे. 900 रुपये गेले. 1452, 1452 रुपये. 1452 rupees. Sheti Katta, Sheti Katta. कुठला माल आहे आपला? दात्यांना. बरं, 1452. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. काय भाव गेले काका हे? 1561. बरं, 1561 rupees per quintal. कोणतं बियाणं होतं? बियाणं घरगुती का? 1561 गेले काका. 1581. 1581 rupees. 1581 रुपये. किती गेले हो? काय भाव गेले? 1551, 1551. 1551 rupees. 1551 रुपये. ते काका आहे मीडियम साईज आहे. किती गेले? किती? 1600. 1600 rupees. हो गेले काका हे? 1700. 1700 rupees. 1700 रुपये. कुठला माल आहे आपला? कुठला माल आहे? कोणतं बियाणं होतं हे माहिती आहे? बरं, 1700 रुपये. काय भाव गेले दादा हे? किती गेले? 1580. 1580 rupees. Super quality आहे. आपण बघू पुढं. काय भाव गेले दादा हे?
1090.
1090. गोल्ट आहे. 1090.
नको कसू बाबा.
सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. 55-60 mm साईज आहे. कलर पण चांगला आहे. काय भाव गेले दादा हे? 1800 रुपये. कुठला माल आहे आपला? बोयगाव. कोणतं बियाणं होतं हे? येलोरा. बरं, किती माल आहे घरी? 70 ट्रॅक्टर, 7-8, 7-8 ट्रॅक्टर आहे घरी. बरं.
सगळे युट्यूब पाहते बरोबर.
1800 रुपये. 1799. बघू शकता पावती. 1800ला 1 रुपये कमी. 1799. सुपर क्वालिटी माल आहे. येलोरा बियाण्याचा कांदा आहे. सुपर रेट गेले. 1525. 1525 rupees. Super quality. कुठला माल आहे आपला? भाडगाव. कोणतं बियाणं होतं हे?
हे गजानन.
गजानन. ओके, 1525. किती गेली गोल्टी?
600.
600 रुपये. बरं, 600 रुपये गेलेली गोल्टी. काय भाव गेले काका हे? 1600. कुठला माल आहे आपला? अंतरवेली. कोणतं बियाणं हो? बियाणं कोणतं होतं?
बरं, 1600 रुपये. सुपर क्वालिटी, 1600 रुपये. काय भाव गेले हो?
780.
780. बरं, रिजेक्शन आहे, 780 रुपये. ठीक. किती गेली?
802 रुपये.
802. कुठली गोल्टी?
दुधखेड.
दुधखेड, 802 रुपये. काय भाव गेले हो? 1900 रुपये. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे, 1900 रुपये रेट भेटलेला आहे. कुठला माल आहे आपला?
शिंगाशी.
शिंगाशी, 1901 रुपये. कोणतं बियाणं होतं दादा हे? येलोरा. येलोरा बियाण्याचा कांदा आहे, बघू शकता. सुपर क्वालिटी, 1901 रुपये. 1901 rupees. Super quality एकदम. किती माल आहे घरी?
5-7.
5-6 ट्रॉल्या. लगेच विकायचं का थांबायचं आहे? थांबायचं आहे थोडं. बरं, 1901 रुपये गेले होय. 1600 रुपये, 1600 रुपीज, 1600 रुपये. कुठला माल आहे दादा? आंबेवार खडे. ओके, 1600. कोणतं बियाणं हो? ठीक आहे दादा, 1600 रुपये. किती गेले हो?
12 1285.
1285.
नाही नाही.
काय भाव गेले गोल्टी? 88, 88 रुपये. ठीक, काय भाव गेली गोल्टी? किती गेली गोल्टी? गोल्टी किती गेली? 601, 21, 621 रुपये. आणि हे डुबाळ का? 490 रुपये पहिले दादा हे.
1460.
1460. कुठला माल आहे?
नारायण टेंभी.
नारायण टेंभी. कोणतं बियाणं?
हे विशालचं आहे.
विशाल, 1460 रुपये, 1460, 1460 rupees. गेले हो? 1460. आपण 1460च गेलेला आहे. कुठला माल आहे दादा? नारायण टेंभी. बर, काय भाव गेले काका हे? 1460, 1460 rupees. कुठला माल आहे? खडक ओझर, 1460 रुपये. काय भाव गेले काका हे? 1375, 55, 1355 रुपये. कुठला माल आहे हो? कुठला? खेडगाव. Super quality. काय भाव गेले हो? किती गेले हो जायले? 2000. बर, काय भाव गेले हो? 1800 रुपये, 1800 rupees. Super quality माल आहे, ड्राय एकदम. 1800. साईज बघू शकता, 50-55 mm साईज आहे. कुठला माल आहे? वडाळी बोळी. कोणतं बियाणं?
हे घरगुती बियाणे.
घरगुती का? बरं, 1800 रुपये गेलेला आहे. किती माल आहे घरी? भरपूर आहे. लगेच विकायचे का थांबायचे?
भाव बाहेर टाकलेले ना, त्याच्यामुळे मग
बरं बरं बाकी चाळीत आहे का?
हो.
1800 रुपये, सुपर क्वालिटी एकदम. 1800 रुपये भाव आहे. Sheti Katta.
मी म्हटलं कारण नाही काढत.
दादा, गोल्टी 580. बर, काय भाव गेले हो? 640. काय भाव गेले दादा हे? 1401. बर, गेले 1914. कुठला माल आहे हो? गोल्ठान. कोणतं बियाणं? येलोरा. 1914, सुपर क्वालिटी एकदम. 55-60 mm साईज आहे. 1914 रुपये रेट भेटलेला आहे. दादा, किती गेली गोल्टी? 751. कुठला आहे? कुठला आहे? दावचवाडी. 751. ट्रॅक्टरमधील बाजारभाव बघितले मित्रांनो कांद्याचे आपण. दुपारच्या कांदा लिलावाचे 2000पर्यंत आपण हायेस्ट रेट बघितलेला आहे व सरासरी जर बघितलं तर 1500, 1600 असं चालू होतं मित्रांनो. आणि गोल्टी हायेस्ट आहे 800पर्यंत बघितलेली आहे, तर खाद 400पर्यंत होती. बघूया मित्रांनो आता उद्याच्या व्हिडिओमध्ये उद्याचे बाजारभाव. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा व आपली व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जा शेतकरी मित्रांपर्यंत. धन्यवाद.